मोठी बातमी आपल्याकडे येते. Ajit Pawar गटाची थोड्याच वेळात महत्त्वाची बैठक. देवगिरी बंगल्यावर सर्व आमदारांची बैठक होणार आहे. महामंडळाचं वाटप, निधी वाटपावर चर्चा होणं अपेक्षित आहे. मतदारसंघातील भाजप NCP संघर्षावर चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आणि त्या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी सीमा. सीमा, काय ताजे अपडेट आहे? ही बैठक होणार आहे.
नक्कीच Ajit Pawar यांच्या शासकीय निवासस्थानी Ajit Pawar यांच्या पक्षातील सर्व आमदारांची बैठक जी आहे ती बोलवण्यात आलेली आहे. विधान परिषदेचे आमदार, त्यासोबत विधानसभेचे सगळ्या आमदारांना त्या बैठकीसाठी निमंत्रण देण्यात आलेलं होतं आणि Ajit Pawar येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपल्या आमदारांना संबोधित करणार आहे. खरं तर 2 ते 3 महत्त्वाचे विषय आहेत ज्याच्यावरती बैठक जी आहे ती पार पडणार आहे. खरं तर आपण जर बघितलं तर मधल्या काही काळांमध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसोबत, नेत्यांसोबत Ajit Pawar यांच्या पक्षातील नेत्यांचं जे वक्तव्य आहे ते कुठेतरी महायुतीमध्ये सगळं काही अलबेल नाही हे दाखवून देणारं होतं. त्यामुळे घटक पक्षातल्या आमदारांशी, नेत्यांशी जुळवून घ्या या संदर्भात आज Ajit Pawar आपल्या नेत्यांना संबोधित करणार आहेत. त्याचसोबत महामंडळ वाटपावरून देखील पक्षामध्ये अंतर्गत नाराजी आहे, त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. त्याचसोबत अर्थसंकल्पातून ज्या महत्त्वाच्या ज्या योजना आहेत त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत त्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होईल. त्याचसोबत जागा वाटपासंदर्भात देखील आपल्याला माहिती आहे की Ajit Pawar गट 80 जागांवरती निवडणूक लढवण्यासाठी आग्रही आहे, ठाम आहे. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघाचा आढावा आज Ajit Pawar घेणार आहे. कोणकोणत्या मतदारसंघामध्ये आपण ताकदवर आहोत, कोणकोणते मतदारसंघ हे आपण जिंकून आणू शकतो, कोणकोणत्या मतदारसंघामध्ये आपण वीक आहोत, अशा सगळ्या मतदारसंघांसंदर्भातली जी बैठक आहे ती आजच्या आज पार पडणार आहे. सगळे मंत्री, त्याचसोबत सुनील तटकरे जे प्रदेश अध्यक्ष आहेत, खासदार प्रफुल्ल पटेल हे महत्त्वाचे नेते आजच्या बैठकीमध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि ज्या पद्धतीने बाहेर वक्तव्य केली जातात Ajit Pawar गटाचे प्रवक्ते असतील, नेते असतील, ते कुठेतरी महायुतीच्या घटक पक्षासोबत त्यांचं जुळून येत नाहीये. त्यामुळे एक वेगळा संदेश कार्यकर्त्यांमध्ये maharashtra मध्ये जातो, त्यामुळे ते कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. या सगळ्या महत्त्वाच्या विषयांवरती आज जी आहे ती बैठक पार पडणार आहे. त्याचसोबत ज्या योजना आहेत त्या घरोघरी कशा पद्धतीने तुम्ही पोहोचवल्या आहेत, किती इम्पॅक्ट याचा पडतोय, मतदारसंघामध्ये नक्की काय परिस्थिती आहे, या सगळ्या संदर्भात आज Ajit Pawar आढावा घेणार आहेत.
Zee 24 taas.